हाय हॅलो, कशा सर्वजण मजेत आहात ना? असे सर्वजण मजेत राहा. सर्वांचे सर्व चांगले स्वामी महाराज पूर्ण करू ही स्वामी महाराजांच्या प्रार्थना. आजपासून मी तुमच्यावर माझे डेली रुटीन किंवा डेली व्लॉग दोन्ही पण शेअर करणार. तुम्हाला माझे डेली व्लॉग आवडत असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मी तुमच्यावर माझं डेली रुटीन दाखवणार आहे की माझं रुटीन कसं असतं रोज सकाळचं. तर आता बघा, सकाळचं मस्त असं वातावरण आहे. सकाळचं वाजलेले 6:30. तुमच्यावर मी माझं सकाळचं वातावरण शेअर करते आणि त्यानंतर माझं डेली व्लॉग, डेली रुटीन share करते. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर पूर्ण कंटिन्यू पहा. चला, माझ्या व्हिडिओला मी सुरुवात करते. घरच्या समोरचं वातावरण बघा आमच्या, किती छान असं वातावरण आहे. कबुतरांचा आवाज येतो, कावळ्यांचा आवाज येतोय, पक्ष्यांची किलबिलाट असते सकाळ सकाळी. समोरच कात्रजचा हव्या आहे. सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि इकडे पार्थ आणि अभि झोपलेले आहेत. पार्थचे पप्पा सकाळी सकाळीच कामाला गेले, आज लवकर जायचं होतं त्यांना. दारापुढचा पॅसेज पण मी झाडून वगैरे घेते. ते दारातले सर्व चपला मी पहिले स्टँडवर सगळं उचलून ठेवते आणि त्यानंतर झाडू मारून घेते. आमच्या ते झाडू मारण्यासाठी मावशी पण आहेत, त्या पण सकाळ सकाळी येऊन झाडू मारून जातात, पण मी पण झाडू मारून घेते. कसं आपल्या आपल्याला पण सवय पाहिजे, आपलं पण घरासमोर दार नेहमी आपलं स्वच्छ पाहिजे. दारावरून कळतं आपल्या घरामध्ये किती स्वच्छता आहे ते. खरं म्हटलं तर आपल्या दारामधूनच लक्ष्मी, त्यामुळे आपण नाही का नेहमी आपलं दार स्वच्छ पाहिजे. तर मी नेहमी नाही का उठल्यानंतर नाही का सर्वात पहिले नाही का दार एकदम झाडू वगैरे घेते, सर्व कचरा वगैरे व्यवस्थित काढून घेते दारासमोरचा. सकाळी उठल्यानंतर जे म्हणजे सर्वात पहिलं काम करत असेल ते म्हणजे मी झाडांना म्हणजे पाणी घालते. माझे झाडं म्हणजे खूप होती पहिली झाडं, त्यापैकी बऱ्यापैकी झाडं सर्व मेलीत, म्हणजे खराब झालीत, त्यांची पानं वगैरे खराब सर्व खराब वगैरे झालीत, त्यामुळे मी ती झाडं काढून टाकलीत. पहिले खूप झाडं होते, गुलाबाची 2-3 झाडं होती, ते बऱ्यापैकी गेल्या सर्व झाडं, तर खराब झाल्यामुळे मी सर्व झाडं काढून टाकले. तिकडे म्हणजे सीताफळाचे झाड आहे आणि त्या साईडला कोरफड आहे, तशी भरपूर असे म्हणजे झाड आहेत. त्यांना मला सकाळी उठल्या उठल्या पहिले पाणी. ही जी झाडं आहेत ती बेडरूमच्या खिडकीमधली झाडं आहेत. तिकडं ब्रह्मकमळाचं झाड आहे, मध्ये ओव्याचं झाड आहे. इकडे मी अद्रक लावून घेतलं आहे इकडच्या बकेटमध्ये. तर इकडे माझ्या साईडला माझा कढीपत्ता आहे. तो कढीपत्ता एवढा छान बहरला होता ना, अचानक त्याला कुणाची दृष्टी लागली काय माहिती, ते पूर्णच खराब होऊन गेला होता. तर बऱ्यापैकी त्याला पालवी आली, पावसाळा सुरू झाल्यामुळं बऱ्यापैकी त्याला पालवी आली आता कढीपत्त्याच्या झाडाला. पिवळा जास्वंदीचं झाड आहे आणि इकडे गुलाबाचं झाड आहे. एकच फक्त कळी आली त्याला, छोटीशी. बऱ्यापैकी आली होती, पण आता झाड मेलं होतं पूर्ण. आता पूर्ण त्याला पालवी यायला लागले हळूहळू. झाडाला इकडं कढीपत्ता आहे, त्याची पण बऱ्यापैकी पानं पडल्या, ते झडल्या ते म्हणजे ते पण आता बऱ्यापैकी येतील पावसाळा सुरू झाला की. पुढे मध्ये झाड आहेत बेडरूमच्या खिडकीमध्ये.
सर्वात अगोदर मी पिण्यासाठी एक ग्लास पाणी गरम करून घेते. जास्त गरम नाही करत, फक्त थोडंसंच नॉर्मलच गरम करते आणि त्यानंतर किचन ओटा पुसून घेते. किचन ओटा रात्रीच मी क्लीन केलेला असतो, तरी रोजची सवय असते एकदा हात फिरवायची स्वयंपाकाच्या अगोदर. आणि त्यानंतर मग किचन ओटा क्लीन केला की पाणी पिते. झुरळ वगैरे असतात, पाल वगैरे असते, त्यामुळे मी पुसून घेते आणि त्यानंतर स्वयंपाक करते. एक ग्लास मी कोमट पाणी पिते, फक्त थंडीमध्ये आणि पावसाळ्यामध्येच फक्त गरम पाणी पिते. त्यानंतर मग गरमीमध्ये असेल तर फक्त मी सकाळी उठल्यानंतर एक ग्लास पाणी पिते, गार पाणी पिते, जेणेकरून नाही का आपल्या बॉडीमध्ये जे असतात ना स्नायू असतात ना, ते ना एकदम तेज होतं आणि चेहऱ्यावर एकदम तेज येतं आणि चेहऱ्यावर पिंपल्स वगैरे येत नाही जास्त. सकाळी उठल्यानंतर पित्ताचा त्रास पण होत नाही सकाळी सकाळी एक ग्लास पाणी पिल्याने. आज मी पार्थच्या टिफिनसाठी नाही का उकडलेल्या बटाट्याची भाजी करणार. त्याकरता मी बटाटे कट करून घेतले. थोडंसंच पाणी टाकणार आहे, कमीत कमी अर्धा ग्लास किंवा अर्धा तांबा पाणी टाकणार आहे. त्यामुळे लगेच शिजले जातात बटाटे आणि 4 शिट्ट्यांमध्ये बटाटे एकदम शिजून जातात. तर पार्थला आणि अभिला दोघांना पण बटाटे आवडतात, तर बटाट्याची भाजी आवडते. आमच्या घरामध्ये बऱ्यापैकी सर्वांनाच आवडते बटाट्याची भाजी. आणि साधन सोपं करायचं म्हटलं तर बटाट्याची भाजी एकदम सोपे असं पर्याय आहे भाजीसाठी. गॅसवर मी कुकर लावलं बटाटे शिजण्यासाठी आणि एका साईडला मी पीठ मळून घेणार आहे. त्या अगोदर मी थोडंसं पाणी घेतले आणि मीठ घेतलं अर्धा चम्मच आणि त्यामध्ये मी पीठ चाळून घेणार आहे. कमीत कमी आम्हाला 10-12 चपात्या भरपूर होतात, कारण का मुलांना पण आता टिफिनला चपात्याच लागतात आणि जास्त करून मुलं पण चपात्याच खातात, भात कमी खातात. त्यामुळे चला आता मी पीठ मळून घेते. पिठाचा मी एक उंडा तयार करून घेतला, पीठ मळून घेतलं, एक चम्मच तेल घेणार आहे आणि परत पीठ मळून घेणार आहे. जेवढं तुम्ही पीठ मळून घेसाल ना तेवढं नाही का चपात्या मऊ लुसलुशीत होतात आणि मस्त अशा फुगतात पण. आणि माझ्या जास्त करून चपात्या फुगतात पण आणि एकदम मऊ पण येतात चपात्या. तर माझ्या आई खूप छान चपात्या बनवते, एकदम मऊ लुसलुशीत. माझ्या पार्थला खूप आवडतात माझ्या आईच्या हातच्या चपात्या. तर आईकडूनच ट्रेनिंग घेतली मी चपात्या करण्यासाठी. पिठाच्या उंड्यावर एक झाकण ठेवणार आहे, 10-15 मिनिटं पीठ मुरून घेणार आहे. पीठ मळून झालं की पिठाची जी घाण पडलेली असते, पीठ थोडंफार पडलेलं असते, ते पण मी लगेच साफ करून घेते, जेणेकरून किचन ओटा क्लीन पण राहतो आणि जास्त घाण पण होत नाही. बटाट्याची भाजी करण्यासाठी ते मी मिरची कट करून घेतली, कोथिंबीर आणि लसूण पण सोलून घेतली. मिरचीमधला पण बटाटा खूप छान होतो आणि उकडलेल्या बटाट्याची भाजी पण खूप छान होते उकडलेल्या बटाट्याची. तर चला मग आता मी कट करून घेते मिरची. खाली जाऊन मी दूध पिशवी घेऊन आले. आमच्याकडे उशिराच दुकानं उघडतात 7 नंतरच, त्यामुळे मी उशिरा जाऊन दूध पिशवी घेऊन येते. तर आबीला, आमच्या घरामध्ये फक्त आबीलाच दूध आवडतं, बाकी कोणालाच आवडत नाही. आणि दुधाची चहा पण कोण पित नाही, कारण का आहो लवकर जातात कामाला, त्यामुळे का आवंचा प्रश्न कधी येत नाही चहा पिण्याचा. आणि मला पित्ताचा त्रास असल्यामुळे फक्त ब्लॅक टी पिते आणि ब्लॅक टी जास्त करून सर्वांना आवडतो घरामध्ये. माझ्यासाठी तर मी ब्लॅक टी तयार करून घेते. जास्त मला चहा काही आवडत नाही, फक्त अर्धा कप चहा ठेवते आणि साखर आणि चहापत्ती ॲड करते. तुम्हाला कोणाला ब्लॅक टी आवडतो मला कमेंटमध्ये सांगा. आणि दुधाचा चहा जास्त जास्त करून मला आवडत नाही. तर चला मग आता मी चहा करून घेते ते.
गॅलरीमध्ये बसून मी शांतपणे चहा पिऊन घेते. मस्त वातावरण दिसतं आमच्या गॅलरीमधून. एकदम डोंगर वगैरे दिसतात, सर्व हिरवळ दिसते, मस्त निसर्गरम्य वातावरण आहे. तिथे मी चहाचा मस्त असा आनंद घेते. माझ्या चपात्या बऱ्यापैकी फुगतात, जास्त पण नाही फुगत पण बऱ्यापैकी फुगतात आणि मऊ लुसलुशीत पण तयार होतात. माझ्या आईने मला खूप छान ट्रेनिंग दिली चपात्या करण्यासाठी. आणि लग्न झालं तेव्हा मला काही भाकरी जमत नव्हत्या आणि लग्न झाल्यानंतर मग मला सासूबाईंनी माझ्या भाकरी बनवण्यासाठी शिकवल्या. त्या पण खूप छान करतात स्वयंपाक पण, चपात्या पण खूप छान करतात, भाकरी पण, भाज्या पण खूप छान करतात मस्त. कधी आल्या तर त्यांच्या हातची तुम्हाला रेसिपी नक्की शेअर करेन तुमच्यासोबत मी. आज मी अख्ख्या मसुराची आमटी केली होती आणि भांडी घासायच्या अगोदर मी सर्व भांडी रिकामी करून घेते. कढईमधली भाजी वगैरे म्हणा सर्व मी काढून वगैरे घेते आणि कढई वगैरे घासून घेते. गॅसची शेगडी मी घासून घेते, पुसून नाही घेत, कारण का पुसून घेतले तरी पुसण्याचे ते वन उडतातच. त्यामुळे मी स्वच्छ असं घासून घेते. आणि थोडंफार बघा फोडणी वगैरे दिल्यानंतर नाही का तेल वगैरे उडतं शेगडीवर आणि स्टाईल फरशी पण उडतं, त्यामुळे मी स्टाईल फरशी पण पूर्ण क्लीन करून घेते, घासून वगैरे घेते. आणि अन्नपूर्णा मातेचा वास असतो आपल्या किचनमध्ये, त्यामुळे आपलं किचन नेहमी नाही का टापटिपीत आणि एकदम स्वच्छ असावं असं मला वाटतं. आणि मला आवडतं पण पटपट पटपट काम करून घ्यायला. जिथल्या तिथं काम करून घेतले की ते आपल्याला डबल टिबल पण वाढत पण नाहीत आणि स्वच्छ पण आपलं किचन राहतं, एकदम क्लीन राहतं. आणि मला आवडतं स्वच्छ क्लीन असं. जेवढी भांडी स्वयंपाक करताना खराब झालेली असते तेवढी भांडी सर्व मी घासून घेते, स्वच्छ एकदम क्लीन करून घेते. आणि हा जो पोळपाट आहे तो माझ्या लग्नातला आहे, जे पाय तुटल्यामुळे मी त्याला नाही का भाजी कट करण्यासाठी यूज करते आता. आणि पूर्ण भांडे वगैरे भांडे घासून झाले की मी स्वच्छ नळ वगैरे सगळं घासून वगैरे घेते. स्टाईल फरशी घासून घेते, बेसिंगच्या वरची बेसिंग पण स्वच्छ घासून घेते. आणि बेसिंगसाठी माझी वेगळी सेपरेट घासणी आहे आणि भांड्यांसाठी सेपरेट घासणी आहे. बेसिंगची घासणी भांड्यांना कधी यूज करत नाही, भांड्यांची घासणी कधी बेसिंगला यूज करत नाही. त्यामुळे माझे कामं पटपट पटपट आणि एकदम स्वच्छ असं मस्त असं जेव्हा जेव्हा मी भांडे घासते तेव्हा तेव्हा मी बेसिंग पूर्ण क्लीन करते, स्वच्छ धुवून काढते, जेणेकरून बघ आपलं खरकटं वगैरे सांडतं, त्यामुळे किटाणू तयार होतात. त्यामुळे आपण जिथल्या तिथे सारखं सारखं बेसिंग धुवून काढलं की बेसिंग पण स्वच्छ राहतं आणि बेसिंगचं पण घाणवास येत नाही. स्वयंपाक वगैरे आवरून झाला आणि किचन पण क्लीन करून झाला आहे. दाखवतो तुम्हाला आज मी स्वयंपाकामध्ये काय बनवलं आहे ते. भात बनवला आहे, बट्ट्याची भाजी आणि ते खाली आमटी टोपामध्ये आणि इकडे चपात्या. अरे थांबा एक मिनिट. इकडे चपात्या आणि इकडे आबीसाठी, पार्थ आणि आबीसाठी पाणी ठेवले गरम होण्यासाठी, आंघोळीसाठी. भांडे घासून झाले आणि पूर्ण किचन क्लीन करून झालं. बघ किती स्वच्छ दिसतं, एकदम क्लीन एकदम. त्यातून स्वयंपाक पूर्ण तयार झालेला. पूर्ण स्वयंपाक एकदम पूर्ण एकदाच करून घेते, सारखं सारखं तेच तेच करत बसत नाही. पूर्ण किचन स्वयंपाक झाला की मी किचन वगैरे क्लीन करते. भाज्या, दोन भाज्या, चपाती, भात, पूर्ण स्वयंपाक एकदाच करून घेते. आता पाहू शकता तुम्ही 8 वाजलेले आहेत बरोबर. आता मुलं पण उठलेले आहेत, मुलांचं पण आवरून घेते पटकन. आणि त्यानंतर व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू करा, न स्किप करता पूर्ण व्हिडिओ पहा. चला मग व्हिडिओ मी पुढं कंटिन्यू करते.
पार्थला आणि अभिला दोघांना पण आंघोळ घालून झाली की मी आतरुणं काढून बेडमध्ये व्यवस्थित ठेवून देते. आहे त्या जागी व्यवस्थित ठेवून दिले की आपलं घर पण एकदम टापटीप दिसतं आणि मस्त दिसतं एकदम दिसायला पण. बेडवरची बेडशीट व्यवस्थित करून घेते, बेडला व्यवस्थित बेडशीट घालून घेते. आणि आबी बघ, आबीला बेडवर बसायचं त्यामुळे तो रुसून बसला होता. त्याला मी खाली उतरवलं होता, बा उतर म्हणून खाली, मला बेडशीट व्यवस्थित करून घेऊ दे म्हणून. आणि पार्थ जर समजूतदार आहे त्यामुळे त्याला आता कळतं त्याच्या वयाप्रमाणे, त्याला समजूतदारपणा एवढा आहे की मम्मीला त्रास वगैरे द्यायचा नाही. पण आबी अजून छोटा आहे त्यामुळे थोडाफार तो त्रास देतोच. तर बेडशीट मी झटकून वगैरे घेते बेड वगैरे आणि बेडशीट व्यवस्थित घालून घेते परत बेडला. हॉलमध्ये एक छोटंसं कपाट आहे, ते मुलांचं स्टोरेज ठेवण्यासाठी आहे, मुलांचं स्कूलचं साहित्य किंवा बुक वगैरे ठेवण्यासाठी आहे, मेडिसन वगैरे. ते पण मी स्वच्छ क्लीन करून घेते. त्याच्यावरती शिवाजी महाराजांची छोटीशी मूर्ती आहे, दोन टेडी आहेत आणि एक छोटासा फ्रॉक आहे, तो पण मी स्वच्छ पुसून वगैरे घेते, जेणेकरून नाही का जास्त धूळ बसते. थोडीफार बघा धूळ बसतेच आणि रोजच्या रोज क्लिनिंग केली ना ते 5 मिनटं पण लागत नाही स्वच्छ करण्यासाठी. आणि आपण आठवडा हॉलमध्येच TV आहे, TV पण मी स्वच्छ पुसून घेते. पार्थ रोज सकाळी उठला, आंघोळ वगैरे झाले की स्किपिंग खेळतो, दोरीच्या उड्या मारतो तो, 200 किंवा 100 एवढा तो दोरीच्या उड्या रोज न चुकता मारतो आणि तेवढा तो हुशार आहे, खूप समजूतदार आहे माझा पार्थ. हॉलमधून मी झाडू मारून घेते. जास्त करून काय कचरा नसतो घरामध्ये, कारण का रात्रीचं पूर्ण मी फरश दोन्ही हॉल आणि किचन पूर्ण स्वच्छ करून घेते, पुसून वगैरे घेते, त्यामुळे जास्त करून धूळच असते. आणि दिवसभर काय मुलं नसतात घरामध्ये, फक्त आबीच असतो. इकडे पार्थचा आणि आबीचा दोघांचा पण नाश्ता चालू होता. पार्थ चपाती आणि भाजी खात होता आणि इकडे आबी रुसून बसतात. आबीला हवा होता मोबाईल बघण्यासाठी कार्टून, त्यामुळे त्याला म्हटलं मी तुला मोबाईल देणार नाही, तू लगेच फिनिश करत. तर नंतर त्याला मी मोबाईल दिलाच. हॉलमधला आवरून मी बेडरूममध्ये येते. बेडरूममधले कपाट जे असतं मेकअपचा आरसा, त्यामध्ये सगळं मेकअपचा साहित्य सर्व व्यवस्थित ठेवून देते. सकाळचं पावडरचा डबा वगैरे घेतलेला असतं, कंगवा वगैरे, ते सर्व साहित्य व्यवस्थित ठेवून देते. आणि मुलं काय करतात, पावडरचा डबा वगैरे घेतला की तसंच रिटर्न ठेवतात आणि काय व्यवस्थित वगैरे काही ठेवत नाहीत. मुलं काही मोठी माणसं पण तसंच ठेवून देतात. त्यानंतर मी पूर्ण कपाट वगैरे मेकअपचं आतमधून पुसून वगैरे घेते, पावडर वगैरे सांडलेली असते पण पुसून वगैरे घेते, स्वच्छ क्लीन करून घेते. आणि ह्यांना पण आवडतं स्वच्छ केलेलं आणि आवून आमच्या स्वच्छता खूप आवडते. घरामध्ये जर पसारा दिसला त्यांची चिडचिड होते. त्यानंतर मी कपाट पण स्वच्छ पुसून घेते, आरशावर कॉलिन मारते मी आणि कॉलिनच्या स्प्रेने पूर्ण आरसा वगैरे पुसून घेते. त्यानंतर कपाट पण स्वच्छ पुसून घेते. आणि विड्रोचं कपाट आहे, खूप मोठं लॉंग कपाट आहे एकदम. आणि हे कपाट आम्ही बालाजीनगरमधून घेतले, खूप छान फर्निचर आहे, महालक्ष्मी फर्निचरमधून घेतले, खूप छान फर्निचर लागले. आणि पारचा मी युनिफॉर्म अडकवलेला असतो हँगरला, जेणेकरून नाही का वेळेवर सगळं साहित्य वगैरे नाही का स्कूलला जायचं म्हटलं तर पटकन आवरून पण होतं आणि नाही का कोणती वस्तू शोधायला पण लागत नाही. पॅन्ट आणि शर्ट मी त्याला हँगरला अडकून ठेवते, तो आला स्कूलमधून की हँगरला अडकून ठेवते मी, जेणेकरून लगेच सापडतं पण आणि नाही का पटकन मुलांचं आवरतं पण स्कूलचं. बेडरूममधून झाडू मारून घेते. आणि बेडरूममध्ये जास्त काही पसारा नाही, आमच्याकडे बेड वगैरे नाही, कारण आम्ही रेंटने राहतो. आणि रेंटने राहणारे घरं म्हटलं तर नाही का चेंज करायचं म्हटलं तर एवढं साहित्य सगळं कसं घ्यायचं, त्यामुळे नाही का आम्ही जास्त काही साहित्य घेतलं नाही, जेवढं तेवढंच आमच्याकडे साहित्य आहे. पूर्ण घराची फरशी मी एकदमच पुसून घेते, तिन्ही रूम आम्ही एकदमच पुसून घेते, अलग अलग पुसत नाही पुसत, कारण का अलग अलग कामं करायची म्हटल्यानंतर खूप उशीर लागतो, त्यामुळे मी एकत्र सर्व फरशी वगैरे सर्व तिन्ही रूमच्या पुसून घेते.
कपडे मी हाताने धुते आणि पिळण्यासाठी फक्त मशीन लावते, कारण का पावसाचं वातावरण असं, कधी पण पाऊस पडतो, त्यामुळे मी मशीनमध्ये कपडे पिळून घेते, जेणेकरून पटकन कपडे सुकले पण जातात. तर इथे मी पार्थचं आवरायला घेते बरोबर 11:45ला. 12पर्यंत त्याचं बॅग वगैरे पॅकिंग करून होतं, टिफिन वगैरे ठेवून. आणि पार्थचं आणि माझं बॉन्डिंग खूप छान आहे. आमच्या दोघांचं पटतं पण आणि कधी कधी नाही पटत पण. आणि सर्व छोटी मोठी गोष्ट सर्व सांगतो मला, स्कूलमध्ये असं झालं मम्मा, तसं झालं. सर्व लहान लहानापेक्षा सगळ्यात लहान लहान गोष्टसुद्धा तो शेअर करतो माझ्यासोबत. आणि आबीचं आणि त्याचं पटतं पण आणि नाही पटत पण, टॉम अँड जेरीसारखं दोघांचं पण. तुझं माझं जमेना, तुझ्यापासून माझं करमेना. आणि माझं पण आवरून झालं, साडी वगैरे घालून झाली. त्याच्याबरोबर आवरायच्या अगोदर 5 मिनटामध्ये अगोदर मी आवरून घेते आणि त्यानंतर मग पुढची कामं करते, त्याचं आवरणं वगैरे सुरू करते. आणि सकाळपासून मी गाऊनच घालते, कारण गाऊनमध्ये सर्व कामं आवरून जातात पटपट पटपट, साडीमध्ये नाही सावरून जात. तर चला मी पार्थचं आवरून घेते आणि आबीचं पण आवरायचं आहे मला. आबीचं अजून स्कूल सुरू झालं नाही, पण त्याचं आवरून वगैरे जाते मी त्याला सोडायला पार्थला स्कूलमध्ये. तर चला मी पार्थचं आवरून घेते आणि पूर्ण व्हिडिओ न स्किप करता पाहायचा. आजचं तुम्हाला माझं रुटीन आवडलं असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहजपणे पोचले जातील. चला मग बाय. आणि माझं डेली रुटीन आहे, मी डेली माझं कसं काम आवरते ते त्याबद्दल माझा हा व्हिडिओ आहे. शेअर करा जास्तीत जास्तीत जास्त आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय करा बी.